हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर तुम्ही म्हणालात तसं ब्लॉगची सुरुवात असं खरगटे भांडे दाखवून कोण करतं बरं, पण आजच्या ब्लॉगचा आपला सुरुवातच तिथून झालेली आहे. आत्ताच मी तुम्हाला दाखवलं नळ चालू करून पाणी अजिबात नाही आहे आणि माझ्या किचनवरती पसारा पण तुम्ही बघू शकता, भरमसाठ असा पसारा झालेला आहे. किचन पूर्ण असा मिशी झालेला, खूप खराब झालेला आहे. आणि त्याचं कारण असं की आज दिवसभर माझ्या घरामध्ये ना म्हणजे नळांना पाणीच आलेलं नाही. माझ्या पूर्ण सोसायटीमध्ये आज दिवसभर पाणी नव्हतं. आता कुठे थोडा वेळ संध्याकाळ झाली तेव्हा पाणी यायचे चान्सेस आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा बाथरूममध्ये कपडेसुद्धा सकाळची तशीच भिजत पडलेली आहे. टपामध्ये खालीसुद्धा बकेटमध्ये कपडे सकाळची ही भिजत पडलेली आहे. त्याशिवाय तुम्हाला सांगते माझ्या प्लांट्सला मी रोज दो म्हणजे दोन दिवसाआड तरी पाणी देत असते, दिवसाआड वगैरे, पण माझ्या प्लांटला आज पाणी देण्याचा दिवस होता. सो माझ्या आज बिचाऱ्या प्लांटला पाणीसुद्धा मिळालेलं नाही आहे. तर आजचा माझा दिवस इतका खराब उगलेला आहे. सगळी दिवसभर हा पूर्ण भांड्यांचा पसारा वगैरे पडलेला होता आणि फायनली संध्याकाळी सहा साडेसहा वाजता पाणी आलं. आलं तर आलं, त्याच्यामध्ये बघा ना किती गढूळ पाणी आलेलं आहे. जी तोटी आहे आपली नेटची ती इतकी पटकन खराब झालेली, त्याच्यावरून तुम्हाला समजलं असणार आहे की पाणी अतिशय खराब आलेलं आहे. सो तुम्हाला खरंच सांगते आज दिवसभरामध्ये माझी पाणी नाही ना तर इतकी चिडचिड झालेली आहे. आणि होते खरंच होते बरं का, जी घरातली आपली आपण लेडीज आहे ना म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत आहे ना, ज्या लेडीज खूप निपुण असतात त्यांना पाण्याची खरंच म्हणजे खरंच व्हॅल्यू कळते. आणि दिवसभर आज पाणी नव्हतं ना तर माझी खूप म्हणजे हालत बेकार झालेली आहे. आणि मला खरंच असं जाणवलं, कारण तुम्हाला खरं सांगू का, मला आहे ना याआधी पाण्याची अशी टंचाई कधीच जाणवली नव्हती बरं का. मी माझं म्हणजे माझं रेंटचं घर आहे ना, मी जिथे पण रेंटने जाते ना तिथे मला चोवीस तास पाण्याची सवय लागलेली आहे. याआधी मी ज्या रूममध्ये राहत होते तिथे चोवीस तास पाणी होतं आणि इथे तर मला येऊन आता दीड एक वर्ष झालेलं आहे. दीड वर्षामध्ये कधीच असं झालं नाही की पाणी आलं नाही, पण काहीतरी मला असं वाटतं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता याचा नळांचा काहीतरी पाईपचा वगैरे, त्यामुळे पाणी नव्हतं सोसायटीमध्ये. पण खरंच दिवसभर असा विचार आला ना मनामध्ये की ज्या कुणी म्हणजे जळगाव साईड आहे, चाळीसगाव साईड आहे, त्या साईडला ना पाण्याची खूप टंचाई बरं का. तिकडे ना चार दिवसातून आठ दिवसातून पाणी येत असतं. त्या लेडीज सगळं पाणी साठवून ठेवावं लागतं. आणि त्या लेडीजचं खरंच म्हणजे त्यांना मनापासून सॅल्यूट आहे की ते म्हणजे पाण्या पाणी इतकं वाचून वाचून म्हणजे करत असतात कामं घरातली. माझ्या इथे एक दिवस पाणी नाही आलं, एक दिवस पण नाही म्हणता ना, दिवसभर पाणी नाही आलं तर माझी हालत अशी विचित्र होऊन गेलेली की बस. आणि आधी काही आयडियाच नव्हती, डायरेक्ट संध्याकाळ म्हणजे सकाळपासून बघते तर नळांना पाणीच नव्हतं, जेवढं होतं तेवढं वापरून घेतलं. आणि मला म्हणजे असं कधी पाण्याची टंचाईच आलेली नाही, त्यामुळे घरामध्ये भांडीसुद्धा मी भरून ठेवलेली नव्हती, त्यामुळे सगळाच गोंधळ झाला. जेवढं पाणी होतं तेवढं वॉशरूमला वगैरे वापरून घेतलं आणि अशी काही संध्याकाळची सुरुवात झालेली आहे. तर आता इथं दिवसभरची भिजवलेली कपडे ती मशीनला लावून घेते आणि मशीनवरची धूळ मी तुम्हाला दाखवली. त्याचं कारण असं की मला आहे ना मशीन साफ करण्याचं सोल्युशन बनवायचं आहे, सो ते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचं आहे मला. तर म्हटलं ते थोडं मशीन थोडंसं असं घाण केलं ना, म्हणजे खराब केलं ना, तर त्यातला फरक पण तुम्हाला समजेल. त्यामुळे मी मशीन आहे ना थोडंसं खराब केलेलं आहे, ते मशीन थोडं इग्नोर करा. ज्यावेळेस ते साफ साफ करेल ना मी मशीन तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला आता इथे मशीन लावून दिलेली आहे आणि आता मी वळते किचनकडे स्वयंपाकासाठी. तर आता संध्याकाळीच ना पीठ दळून आणलेलं होतं, ते थोडंसं गरम आहे आणि भाजी काय करावी याचा विचार करून फ्रीज खोललेलं आहे. भरपूर साऱ्या भाज्या असताना तेव्हा पण डोक्याला टेन्शन येतं काय भाजी बनवावी, आणि जेव्हा भाज्या नसतात तेव्हाही असं वाटतं की अरे यार भाजीलाच काही नाही आहे. तुमच्या बाबतीत पण होतं का कधी असं? मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अरे हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक good news द्यायची आहे, ती म्हणजे अशी की फायनली आपण गुगल पिनसाठी अप्लाय केलेला आहे. आपले फायनली टेन डॉलर कंप्लीट होऊन गुगल पिनसाठी अप्लाय केलेला आहे. सो आता बघूया आपला गुगल पिन कधी येतोय ते, आणि जेव्हा पण येईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. फक्त देवाला प्लीज प्रार्थना करा की आपला गुगल पिन हा लवकर येऊ दे असं. तर चला आता इथे बोलता बोलता बघा माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे आणि आता मी नंतर म्हणजे भाजीची तयारी करायला घेते. त्याआधी पुन्हा किचन एकदा साफ करून घेते. मला ना ही सवयच आहे बरं का, किचनवरती ना अजिबात घाण आवडत नाही स्वयंपाक करताना. सगळं किचन आधी स्वच्छ करते, पुन्हा स्वयंपाकाला लागते, स्वच्छ करते, पुन्हा कटिंग बिटिंग करायला लागते. म्हणजे असं जे पण एक एक असतं ना स्वयंपाकाचं काम, ते किचन स्वच्छ करून घेते आणि मगच करत असते. मला ती एक हॅबिट म्हणा किंवा सवय माझी अशी ती आलेली मला. तर चला आता फायनली ठरलं आहे माझं, मला हुसळ करायची आहे. सो हुसळीसाठी लागणारा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व एकदाच बाहेर काढून घेतलं आणि आता हुसळीसाठी लागणारा मसाला तयार करून घेते. कांदा टोमॅटोमध्येच फक्त हुसळ फ्राय करणार आहे, त्याची रेसिपी पण पुढे शेअर करतेच तुमच्यासोबत. त्याआधी सगळा मसाला कटिंग वगैरे करून घेते. आणि आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की खरंच पाण्याचं खूप महत्त्व आहे, आपल्याला पाणी खरंच जपून वापरलं पाहिजे. आणि काय म्हणतात गड्या, इथून पुढे ना मी थोडंसं भरून ठेवण्याचा प्रयत्न करेल. पण कसं आहे ना, चोवीस तास पाणी असल्यामुळे जास्त भांडी भरून ठेवण्याचा म्हणजे प्रश्नच येत नाही. माझ्याकडे फक्त एक हंडा कळशी आहे आणि एक टब आणि बादली, याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे जास्ती भांडी पण भरून ठेवण्यासाठी नाही आहे, कारण की कधी प्रश्नच आला नाही मला भांडी भरून ठेवण्याचा पाण्याने, त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला. पण खरंच सांगते, जसं रुटीनला सुरुवात झाली आहे, ट्रीप झाली, हळदी कुंकू झालं, तेव्हापासून काय माझ्या लाईफला लाईफस्टाईलला प्रॉब्लेम झाला आहे, नाट लागली, काय झाले कळतच नाही. आणि आता तुम्ही बघताय ना की मी एकीकडे ना स्वयंपाक पण करते आणि एकीकडे माझं चाललं आहे मशीनचं पण काम, कारण की माझी मेस मशीन ऑटोमॅटिक नाही आहे, सेमी येते, तर सारखं त्याच्यातलं पाणी ड्रेन वॉश वगैरे करायला जावंच लागतं. पण तुम्हाला माहिती ना, आपल्या गृहिणींना दहा हात असतात, दहा हात, हो की नाही? एक एक काम करता करता ती हजार कामं सहज करू शकते. फक्त ते करण्याचं टॅलेंट पाहिजे एकदम, म्हणजे याच्याने काम केलं ना आपण, डोके डोक्याने काम केलं ना, तर एक सोबत आपण चार कामं सहज करू शकतो. तर चला आता इथे मी भाजीला फोडणी द्यायला घेतलेली, तुमच्यासोबत शेअर करते. नेहमीप्रमाणे तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर टाकला आपला कट केलेला कांदा.
तर हे सर्व गोष्टी आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाने काय होतं, कांदा आपला थोडा नरम पडतो, लवकर लाल होतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर किसनीवरती मी क्रश करून घेतला होता लसूण आणि अद्रक, ते ठेचून नाही घेतलं, थोडंसं किसनीवरतीच ते किसून घेतलं, ते पण टाकून घेतलं. त्यानंतर टाकले आहे टोमॅटो. सो अशी स्टेप बाय स्टेप अशी आपली साधी सिंपल अशी उसळ मी बनवत आहे. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा, अशाच पद्धतीने बनवत असतील तर. त्यानंतर टाकलेले आहे धना पावडर, हळद आणि मिरची आणि थोडासा चिकन मसाला, थोडासा चिकनचा फ्लेवर येण्यासाठी म्हणून चिकनचा मसाला टाकलेला आहे. आणि कधी कधी काय होतं, उसळीने पोट दुखतं ना, त्यामुळे मग इथे मी हिंगाचा पण वापर करत आहे. सो अशा पद्धतीने आपला मसाला रेडी झालेला आहे, छानपैकी फ्राय पण झालेला आहे आणि थोडासा नरम होण्यासाठी पाणी टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये उसळ टाकायची. याचे दोन कारणं की आपल्या भाजीला तरी पण छान येते थोडंसं अगदी पाणी टाकल्यानंतर, आणि मसाला पण नरम होतो, त्यामुळे भाजीला छानपैकी अशी चव येत असते. तर चला आता दुसरीकडे गॅस पेटवला आहे, तिथे ठेवलं आहे पातेलं पाणी गरम करण्यासाठी. कोणतीही भाजी तयार करताना समजा मला पाण्यामध्ये जर शिजवायची असेल ना, ती म्हणजे मसाल्याच्या पाण्यामध्ये, तर मी थंड पाणी कधीच भाज्यांना वापरत नाही. शक्य होईल तर गरमच पाणी टाकून भाजी शिजवते, जेणेकरून चव कायम राहते त्या भाजीची. त्यामुळे तर असं काही माझं संध्याकाळचं आजचं रुटीन म्हणता येणार आहे किंवा मग असं काही धावपळ झालेली आहे. दिवसभर कामं काहीच केलेले नाही आहे, आरामच म्हणता येणार आहे, फक्त चिडचिड झालेली माझी, कारण दिवसभर मी पाण्याची इतकी देवासारखी वाट बघितली, तुम्हाला काय सांगू. आणि मग फायनली संध्याकाळी अशी धावपळ झालेली आहे. संध्याकाळी संध्याकाळचा स्वयंपाक पण आणि कपडे पण, दिवाबत्ती पण, सगळं सगळं झालेलं आहे. सगळं काही शेअर नाही केलेलं, बेसिक बेसिक कामं तुमच्यासोबत फक्त शेअर केले. तर चला आता मस्त तरीदार भाजी आता शिजवायला ठेवते तिकडे आणि घेते मी आता पोळ्या करायला. सो परत एकदा मी किचन साफ करते, माझी हॅबिट आहे, प्लीज इग्नोर करा तुम्हाला जर त्याचा जास्त त्रास होत असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, तेलाचं मी काय करते, तेलाचं पाऊच आहे, मग अशीच तुम्ही बघितलं की मी तेल किटलीमध्ये सोडलं आणि त्यानंतर हे जे पाऊचला आहे ना तेल सगळं असं पुसून घेते. जर तुम्हाला हे चीप वाटत असेल तर प्लीज तुम्ही हे इग्नोर करा, पण मी असंच करत असते, कारण की कसं आहे ना, तेल पण वाया जात नाही आणि आपला जो पिठाचा गोळा असतो तो पण नरम होतो आणि छान मुरतो पण आणि पोळ्या पण छान होतात. त्यामुळे असं काही काटकसरीने संसार करावा लागतो बाबा, काय करणार, तेव्हाच तर एक गृहिणी म्हणू ना आपण स्वतःला. तर चला बघा, सारखं सारखं मला किचनमधून इकडे यावं लागतंय. मग मिस्टर होते, मिस्टरांना म्हटलं प्लीज तुम्ही थोडंसं मशीनकडे लक्ष द्या, मी स्वयंपाकाकडे लक्ष देते. कारण माझा प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगू का, माझ्या किचनमधून सिंककडे येण्याचा जो रस्ता आहे ना तो खूप कंजेस्टेड आहे. म्हणजे जो पॅसेज आहे ना, रस्ता नाही, जो पॅसेज आहे ना तो इतका कंजेस्टेड आहे ना, सारखं येत यावा जावं लागतंय मला ना, तर मग तिथं थोडं इरिटेट होत होतं मला, कारण स्वयंपाकाकडे पण लक्ष द्यायचं, मशीनकडे पण लक्ष द्यायचं, तर खूपच धावपळ होत होती. म्हणून मिस्टरांना म्हटलं की तुम्ही थोडंसं मशीनकडे लक्ष द्या, मी तुम्हाला सांगते काय काय करायचं असतं, कधी ड्रेन करायचं, कधी वॉश करायचं ते सांगते तुम्हाला. फायनली त्यांनी लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे आणि मी इकडे आता पोळ्या करायला घेत आहे.
सो असं काही रुटीन आहे बाबा, काय बोलायचं ना काय समजतच नाही मला. पाण्याशिवाय खरंच अधुरं आहे आपलं जीवन. परवाच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं काय माझं गॅसच्या टाकीचा प्रॉब्लेमच झाला. गॅस टाकी किती वेळा मी आणनेन आणनेन केली तिला, तीन वेळेस तर टाकी मला चेंज करावी लागली. आज काय तर पाण्याचाच प्रॉब्लेम झाला. हे भगवान, मी एन्जॉय करू की नको? अशी एन्जॉय केल्यानंतर नाट लागते की काय माझ्या एन्जॉयला तेच समजत नाही. आता तुम्ही म्हणाल चपातीवर चपाती ठेवून का बरं भाजते तू, तर मी अशाच पद्धतीने चपात्या भाजते, कपड्याचा वापर नाही करत किंवा उलटणीचा वापर नाही करत. चपात्या भाजताना एक एक चपाती ठेवली ना की छान भाजल्या जाते. त्यानंतर काय म्हटलं तर तवा गरमच आहे, तर मग दुपारी मसाले भात केला होता, म्हटलं तो गरम तव्यावरती टाकून घेते, म्हणजे कसं दुसरा भांडं परत तापवण्यामध्ये माझा गॅस वाया जाणार नाही. त्यामुळे मग तवा गरम होता त्या तव्या गरम तव्यावरती भात फ्राय करून घेते, म्हणजे इथे काय होईल बरं, माझा गॅस वाचेल. तर आहे की नाही स्मार्ट गृहिणी मी. <laughs> जोक्स पार्ट, हां मजाक करते. तर चला आता स एकीकडे भात गरम करायला ठेवलं ना, तोपर्यंत कपडे ड्रेनला लावलेले होते. सॉरी ड्रेन नाही ड्रायला. माझं ड्रेन आणि ड्रायमध्ये इतका कन्फ्यूज असते ना मी. माझं वेदन मला नेहमी म्हणतो, मम्मी ड्रेन करायचं की ड्राय करायचं? जेव्हा मी त्याला मशीनचं कधी काम सांगते ना तेव्हा असंच होतं असतं, ड्रेन आणि ड्राय असं माझं खूप कन्फ्युजन होतं. सो आता कपडे सगळे ड्रायला लावून देते आणि इथे मग तुम्ही बघताय ना इथे कशी कंजेस्टेड जागा आहे. इथे सिंक, इथे मी ना तुम्हाला एक दिवस माझा किचनचा टूर देईल. खरंच किती कंजेस्टेड आहे माझं किचन, इतक्या छोट्या किचनमध्ये मी कसे ॲडजस्ट करते, कसं सामान लावलेलं आहे, नक्की तुमच्यासोबत मी kitchen tour शेअर करेल बरं का.
तर चला आता कपडे लावलेले आहेत मी ड्राय करण्यासाठी आणि आता किचन थोडासा साफ करून घेते. भात पण फ्राय झालेला आहे आणि ऑलमोस्ट आपला स्वयंपाक पण इथे रेडी झालेला आहे. सगळं किचनवरचे जे काही भांडे आहेत तेलाचं वगैरे ते सगळं जागेवर जाऊ देते. भाजी पण शिजलेली आपली आणि आता इथे माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. सो आता कपडेसुद्धा ड्राय करून झालेले आहे आणि आता फायनली ते वाळ टाकायला येते गॅलरीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ना ते कपड्यांचं स्टँड घ्यायचं आहे, ते स्टीलचं असतं ना ते स्टँड घ्यायचं आहे, कारण आहे ना मला गॅलरीचा लुक थोडासा चेंज करायचा आहे. म्हणजे गॅलरीत आहे ना ह्या साईडला जर म्हटलं तर थोडी मोकळी जागा आहे, पण त्याच्या ऑपोजिट साईडला जर बघितलं ना तर खरं थोडासा पसारा आहे, कूलर आहे मोठं ठेवलेलं, परत बेडरूममध्ये बेड बसत नाही तर त्याचे पार्ट गॅलरीमध्ये ठेवलेले आहे. सो मला अशी गॅलरी नाही, माझ्या इमॅजिनेशनमध्ये ना गॅलरी थोडीशी वेगळं लुक क्रिएट करण्याचं चाललेलं आहे. पण असो रेंटचं घर आहे, काही करू शकत नाही आणि छोटे छोटे रूम असल्यामुळे जो काही पसारा आहे तो गॅलरीतच ॲडजस्ट करावा लागतो. त्यातल्या त्यात मला प्लांट लावायची इतकी हौस आहे, म्हणजे झाडं वगैरे गॅलरीत असले की छान वाटतात ना हो. सकाळी सकाळी थोडं तरी गॅलरीत आपण उभं राहिलं तर मस्त वाटतं की नाही. त्यामुळे मग थोडी छोटी जेवढी जागा आहे तेवढ्या जागेमध्ये ॲडजस्ट करते. तर चला आता कपडे वगैरे वाळत घालून घेते आणि जेवण करते आणि भेटते तुम्हाला जेवण झाल्यावर.
तर फायनली मैत्रिणींनो सगळं काही आवरून झालेलं आहे. जेवण पण झालं, किचन पण साफ झालेलं आहे. तुम्ही किचन बघू शकता. रात्रीच्या टायमिंगला मी असंच किचन स्वच्छ करून घेते. आणि इकडे बघा सिंकमध्ये भांडी पण नाही आहे, कारण भांडी पण इकडे घासून झालेली आहे. तर असा होता आजची माझी संध्याकाळ, म्हणजे माझा पूर्ण दिवसच आज खूप खराब गेलेला आहे. तुम्हाला तर मी सांगितलंच पाण्याचा किती मोठा प्रॉब्लेम झाला होता ते. पण असो, खरंच पाण्याचं महत्त्व मला समजलेलं आहे आणि तुम्हाला तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलंच की पाण्याचं काय महत्त्व आहे आणि काय नाही. आपल्याला खरंच पाणी खूप जपून वापरायला पाहिजे. तर असा काही दिवस होता. याआधी काय ते सिलेंडरचं स्थान झालेलं, आता काय पाण्याचाच झालेला. जशी मी ट्रिपवरून आ जाऊन आलेली आहे ना, किंवा जसं मागचा महिना किंवा रिसेंटली पंधरा वीस दिवस मस्त अशी मजेशीर गेलेले ना, त्याच्यानंतर काय झालेलं आहे पूर्ण नाटच लागलेली आहे माझ्या जीवनशैलीला म्हणता येणार आहे. सगळं म्हणजे प्रॉब्लेम प्रॉब्लेममध्येच माझे दिवस, प्रत्येक दिवस हा प्रॉब्लेमनीच भरलेला निघतोय किंवा प्रॉब्लेमचाच म्हणजे आहे असं म्हणायला हरकत नाही. पण असो, त्या प्रॉब्लेममधून सुद्धा आपण सोल्युशन काढलं पाहिजे, हो की नाही. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये ना मी इथेच थांबते आणि कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.